लाडक्या बहिणींसाठी खुशखबर महायुतीचा विजय झालाय आता हप्ता येणार महिलांना डायरेक्ट पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय पण ही तीन कामे अर्जंट करा निकाल लागलाय ला सरकार स्थापन होता क्षणी पैसे खात्यात येणार तारीखही जाहीर पैसे वाढवलेत वीस नोव्हेंबर रोजी मतदान तेवीस लागलाय ला निकाल महायुतीचा स्पष्ट विजय स्थिर सरकार येत आहे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे निवडणुकी निकालानंतर पहिल्यांदा लाईव्ह आले पत्रकारांशी बोलताना लाडक्या बहिणींचे आभार व्यक्त केले आता डिसेंबर महिन्याचा हप्ता सरळ खात्यात टाकले जाईल आता उशीर नाही डायरेक्ट पंधरा हजार रुपये महिलांना येणार फक्त हे काम अर्जंटमध्ये करा कारण की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकांना दिल्या आहेत नव्या सूचना त्यामुळे लाडक्या बहिणींचे बँक खाते तुम्ही जर योजनेला जोडलेले असतील तर तुम्हाला त्यासाठी हे काम अर्जंट करावं लागणार आता अर्जंटमध्ये हे काम करा कारण की आता हप्ता येणार पंधराशे नाही एकवीसशे नाही तीन हजार नाही तर डायरेक्ट पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी येणार आहेत शिंदे सरकार शिंदे साहेबांनी एक महत्वाची घोषणा केली होती की ज्यामध्ये सांगितलं होतं पंधराशे रुपये वाढवून आम्ही एकवीसशे देणार महिलांनी आम्हाला साथ दिली महिलांनी आम्हाला त्या ठिकाणी निवडून दिलं महिलांनी ताकद वाढवली तर आम्ही एकवीसशेचे तीन हजार तीनचे साडेतीन चार हजार देखील करू असं सांगितलं होतं महिलांनी करून दाखवलं महिलांची वेडी माया महायुतीचा विजय झाला निकालानंतर महायुतीची जी पत्रकार परिषदेत झाली त्यामध्ये देखील काही त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आता हप्ता वाटपाला होते सुरुवात आता काय करावं लागेल अर्जंट लाडक्या बहिणींना ते देखील सांगणे सांगितलं जाणार आहे कारण की आता उशीर जर केला तर बऱ्याचशा महिलांनी पूर्वी उशीर केला होता फॉर्म भरण्यामध्ये गडबड केली पण या एक दोन गोष्टी मध्ये चूक झाल्यामुळे काहींना एकच हप्ता आला काहींना फक्त दोनच आले काहींला तीन आले तर काहींना पार शेवटी त्या ठिकाणी आले तर काहींना एकही रुपये आला नाही तर ज्या महिलांना कमी जास्त पैसे आले त्यांच्या पैशांचं काय होणार एकवीसशे रुपये म्हणजेच वर्षाचे पंचवीस हजार दोनशे रुपये येण्यासाठी तुम्हाला काय अर्जंट करावं लागणार रिझर्व्ह बँकेची काय सूचना बँकांना आलेली आहे संपूर्ण आणि सविस्तर अशा तीन अपडेट निकालानंतर तातडीनं तुमच्यासाठी घेऊन आलो आहे त्यामुळे कृपया व्हिडिओ तुम्ही तर शेवटपर्यंत पाहत पण जास्तीत जास्त माता भगिनीला हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका कारण की आता पैसे सोडलेले आहेत पैसे मिळवायचे असतील तर व्हिडिओ पाहत राहा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा महायुतीचा विजय झाला आहे महायुतीचा विजय भारतीय जनता पक्ष शिंदे साहेबांची शिवसेना अजितदादा पवारांची राष्ट्रवादी या तीनही पक्षांना ला लाडक्या बहिणींनी त्या ठिकाणी ओवाळी दिली पाच हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आहे दीड दीड हजार रुपयांनी साडेसात हजार रुपये तुमच्या खात्यात जमा झाले असतील तर आता येणार डायरेक्ट पंधरा हजार रुपये महायुतीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला होता त्यामध्ये महिलांना पंधरा हजार रुपये देण्याचं वचन त्यामध्ये देण्यात आलं होतं तर काही महिलांना पंधराशे हजार पंधराशे रुपयांचे एकवीसशे रुपये वाढून दर महिना देण्यात येणार होते तर काही महिलांना नऊ हजार सहाशे रुपये देखील एक खटी येणार आहेत तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की रिझर्व्ह बँक जे आहे पहा बँकांची बँक आहे रिझर्व्ह बँक तर त्यांनी बँकांना एक सूचना दिली ज्यामध्ये महिलांना आनंदी आनंद झाला पहा लाडक्या बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते तुम्ही येण्यासाठी कोणत्या ना कोणत्या बँक खातं तुम्ही उघडलं असेल पोस्ट ऑफिस स्टेट बँक ऑफ इंडिया बँक ऑफ इंडिया सेंट्रल बँक कॅनरा बँक इंडियन ओव्हरसीज बँक बँक ऑफ महाराष्ट्रा त्याबरोबर तुमच्या डिस्ट्रिक्ट बँक असतील जिल्हा बँक असतील खासगी बँक असतील तर त्या संदर्भात एक अपडेट समोर येत होती की तुमची जी बँक आहे पहा ती बँक चालणार का नाही तुम्ही ज्या बँक खातं उघडलं होतं ते आता चालणार का कारण की आता पैसे वाढून येणार आहे नियम बदललेत का याविषयी आम्हाला प्रश्न आले होते महिलांचे की कोणते बँक खाते चालतील कोणते चालणार नाही तर सगळ्यात महत्वाचे याविषयी उत्तर असं आहे शंकेचं निरसन असं आहे की पहा तुम्हाला आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या पैसे जर आले असतील म्हणजे एखादा हप्ता आला दोन किंवा सगळे हप्ते म्हणजे एक जरी रुपये तुमच्या खात्यावर आतापर्यंत आला असेल तर तुमचं खातं कोणत्याही बँकेचं असू द्या ते चालणार म्हणजे चालणार बिलकुल काळजी करू नका काहीच टेन्शन घेऊ नका पण मग काळजी कोणी करायची की अशा महिला आहेत की ज्यांना अजून एकही एक रुपया आला नाही ज्यांनी फॉर्म भरणा फॉर्म अप्रुव्ह झाला फॉर्म मंजूर झाला पण खात्यावर एकही एक रुपया आला नाही तर त्या महिलांनी कृपा करून त्यांचं पासबुक घेऊन त्यांच्या बँकेत जायचं आहे त्यांचं आधार लिंकिंग ओके आहे का डीबीटी एनेबल आहे का ते कृपा करून चेक करून घ्या कारण की आता हप्ता लगेच वाटला जाणार आहे हप्ता केव्हा वाटला जाणार हे देखील सांगण्यात येणार आहे त्याचबरोबर आता मुख्यमंत्री कोण होणार याविषयी देखील चर्चा सुरू झालेली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार यांचं त्या ठिकाणी महायुतीची बैठक झाली तर त्यामध्ये सांगण्यात आले की आम्ही चर्चा करू आणि मग ठरू तुमचं काय मत आहे बहिणींच्या कमेंट काय तुम्ही कमेंट करून सांगा की तुमचे आवडते मुख्यमंत्री कोण आहे तुम्हाला काय वाटतं कोण मुख्यमंत्री व्हायला पाहिजे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा तसेच तुम्हाला आतापर्यंत किती हप्त्यांचे पैसे आले आहेत तुम्हाला एक हप्ता आला दोन आले तीन आले चार आले पाच आले तुम्ही कोणत्या बँकेचं खातं खोललं आहे ते देखील कळवा त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची अपडेट जे आली होती रिझर्व्ह बँकेकडून रिझर्व्ह बँकेकडून महिलांना एक अपडेट देण्यात आली होती जी बँकांना देण्यात आली होती ती एका दृष्टीने महिलांसाठी खुशखबर आहे पहा जे बँक खाते असे आहेत की ज्या बँक खात्यावर विविध योजनांचे पैसे येतात तर बँक काय करत होती केवायसी न केल्यामुळे बँक ते खाते बंद करून टाकत होती मग आता रिझर्व्ह बँकेने स्पष्ट सांगितलंय की ते खाते बंद करू नका केवायसी जरी नसेल तर ते खातं फ्रेश करू नका खातं गोठवू नका महिलांना त्या ठिकाणी जे आहे तर त्यांचं खातं सुरू राहू द्या खातं कृपया बंद करू नका रिझर्व्ह बँकेकडून स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे त्यामुळे आता तुमचं खातं बिलकुल बंद होणार नाहीये फक्त तुम्हाला एक काळजी आता अशी घ्यायची आहे की बऱ्याचशा महिलांचं काय झालं पैसे आले आणि पैसे कट झाले का कट झाले तर त्यांचं जे आहे तर त्यांच्या याच्यावर कुठल्या तरी कर्जाचे हप्ते चालू होते तर आता तुम्ही तातडीनं काय करायचं आहे तुमच्या त्या ज्या अकाउंटवर पैसे येऊन कट झाले तर तुम्ही काय करा ते बँक खातं त्या ठिकाणी बदलून टाका आणि आधार लिंकिंग देखील त्याच बँकेला करून टाका जेणेकरून तुमचे आलेले पैसे कट होणार नाही तुमचे पैसे तुम्हालाच राहतील अर्थात सरकारने त्यावेळेस सांगितलं होतं की लाडक्या बहिणीचे पैसे कापू नका पण तरीही काही बँकांनी कापले काही महिलांचे पैसे मागे देखील आले पण महिलांना त्यासाठी चक्रा मारावं लागल्या बऱ्याच वेळा बँकेत जावं लागलं त्यामुळे तुम्ही आता पूर्वतयारी लगेच एक दोन दिवसात करून घ्या कारण की आता उद्या बँकेला सुट्टी आहे परवा बँक उघडता क्षणी तुम्ही हे काम करून घ्या निकाल त्या ठिकाणी लागलेला आहे निकालामध्ये महायुतीचा विजय स्पष्ट झालेला आहे महायुतीला दोनशे पेक्षा अधिक जागा त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि नक्कीच माता भगिनींनी त्या ठिकाणी जे लाडक्या भावांचं स्वप्न पूर्ण केलं आहे तर लाडके भाऊ तुमचं स्वप्न पूर्ण करणार आहे पंधरा हजार रुपये अशा सेविका असतील अंगणवाडी सेविका असतील तर त्यांचं मानधन त्यांना त्या ठिकाणी वाढून मिळणार आहे नऊ हजार सहाशे रुपये म्हणजे ज्या महिला अजून एकही रुपये मिळालेला नाही त्यांच्या आधीचे सात हजार पाचशे आणि आताचे दोन हजार शंभर म्हणजे एकवीसशे तसे टोटल नऊ हजार सहाशे रुपये त्या ठिकाणी मिळतील या व्यतिरिक्त ज्या अशा महिला आहेत की ज्यांना फक्त तीनच थी मिळाले म्हणजे त्यांचे साडेचार हजार मागचे बाकी आहे आणि ही विषय म्हणजे त्यांना सहा हजार सहाशे रुपये त्या ठिकाणी मिळतील काही महिला अशा आहेत की ज्यांना साडेचार हजार मिळाले म्हणजे मागचे तीन राहिले हे दोन हजार म्हणजे असे पाच हजार शंभर त्या ठिकाणी मिळतील म्हणजेच आता कसं आहे की ज्यांचे साडेसात पूर्ण आहे त्यांना फक्त विषय आणि ज्यांचे मागचे राहिले असतील तर त्यांच्या असे एकत्रित हप्ता वाटप होणार आहे त्यामुळे कदाचित हप्ता वाटपामध्ये आकड्यांमध्ये फरक दिसू शकतो त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आता सगळे पैसे येणार आहेत तर तुमच्यासाठी कोण लाडके मुख्यमंत्री तुमच्या असायला पाहिजेत कमेंटच्या माध्यमातून कळवा हो तुम्ही मतदान केलं होतं का तुमचा काय म्हणजे तुमचा या हि जो निकाल लागले ला आहेत तर तुमचं मत याच्यावर काय आहे ती प्रतिक्रिया द्या तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले आहेत ते कमेंटच्या हो माध्यमातून कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका तातडीनं बँक खात्याच्या संदर्भात हे काम करून घ्या आधार लिंकिंग डेबिटी चेक करून घ्या कारण की आता गर्दी वाढायला सुरुवात होणार पण हप्ते एकदा यायला सुरुवात झाली की रांगास रांगा लागतात तर त्यामुळे तुम्ही अर्जंटमध्ये सोमवारी ही कामं करून घ्या जेणेकरून हप्ता वाटपाला सुरुवात होते सव्वीस नोव्हेंबरला कदाचित जो मागचा विधानसभेचा जो कार्यकाळ आहे तो संपद आहे त्यामुळे सरकार स्थापना कदाचित त्या दिवशी होऊ शकते आणि कदाचित सरकार स्थिर सरकार आहे आता सगळ्या जागा त्या ठिकाणी त्यांच्या प याने आल्या आहेत माळ त्यामुळे आता लवकरात लवकर सरकार स्थापन होऊन मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाईल आणि लगेच हप्त्यांचं सा हस्तांतरण होणार आहे त्यामुळे लवकर ही कामे करा तुमचे कुठले डाऊट असतील तर कमेंटच्या माध्यमातून विजरा चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद